गृह मंत्रालयाने ड्रिलचे आदेश दिलेले आहेत ज्याचा उद्देश आहे की ब्लॅकआउट करणं म्हणजे जर जा एखाद्या जागी हल्ला होऊ शकतो विमानाचा किंवा हल्ला होऊ शकतो क्षेपणास्त्रांचा किंवा हल्ला होऊ शकतो ड्रोन्सचा तर त्यावेळेला त्या, त्या भागातल्या सिव्हिल जनतेला आपलं रक्षण करणं हे भाग असतं कारण जे एअर डिफेन्स असतो ते फक्त मिलिटरी टार्गेट्सच्या जवळपास असतं परंतु जो सिव्हिलन एरिया असते तिथे अशा प्रकारचा डिफेन्स कुठलाही नसतो ज्यावेळेला सायरन वाचतो तर त्यावेळेला सर्वात पहिले लाईट बंद व्हायला पाहिजे कारण जर लाईट ऑन असतील तर शत्रूंच्या विमानांना आपल्या शहरातले जे टार्गेट्स आहेत ते बघण्याकरता मदत होईल दुसरं जसा सायरन वाचतो लोकांनी बिल्डिंगमधून खाली यावं आणि जे स्टील पार्किंग असतं म्हणजे सर्वात जो खालचा मजला असतो तिथे यावं म्हणजे जरी हवाई हल्ला झाला तरी आपलं नुकसान होणार नाही आणि आपलं रक्षण होईल त्याच्याशिवाय जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस वगैरे असतात त्याच्याविषयी ते सगळं बंद करावे लागतात आग लागणाऱ्या गोष्टींवरती लक्ष ठेवावं लागतं जर कोणी जखमी झालं तर त्यांना कसं हलवायचं याची प्रॅक्टिस केली जाते बाहेर पडण्याकरता कुठले मार्ग आहे ते बघितले जातात जखमी लोकांना हॉस्पिटलमध्ये कसं पोचवायचं ते बघवलं जातं तर हे सगळ्यांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे कारण प्रॅक्टिस केलं की Uh, सगळ्यांना नेमकं काय करायचं याची माहिती होत होते आणि विनाकारण लोक घाबरून जाणार नाहीत आणि नेमकं रक्षणाचं काम करतील मला अजूनसुद्धा आठवत आहे की एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये एअरक्राफ्ट गन्सनी फायर केला आणि काही लोकं बाहेर पडले कारण त्यांचे जे शेड्स होते त्यांचे जे कवच होतं ते खालती पडत होतं आणि ते गोळ्या करण्याकरता लोकं बाहेर पडले झोपटपटीतले आणि त्यातल्या दोघं तिकडं जळून गेले तर हे असं डेंजरस काम करायला नको स्वतःला सुरक्षित ठेवायला पाहिजे